अंबाजोगाई शहरात कैलासवासी वसंतराव नाईक चौकाचे सुशोभीकरण करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणारे वसंतराव नाईक प्रतिष्ठान अंबाजोगाईचे अध्यक्ष रोहन भैया राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त अंबाजोगाई शहरात व ग्रामीण भागात विविध सामाजिक उपक्रमातून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय बंजारा परिषदेचे जिल्हाध्यक्ष बबन भैया चव्हाण, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष रमेश आडे, राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र युवा सचिव शंभूराजे देशमुख, वसंतराव नाईक प्रतिष्ठानचे गणेश राठोड, महेश राठोड, अशोक राठोड, ओम राठोड, प्रणव वाघमारे, सुमित आदमाणे, लखन सावंत, मंथन राठोड, अविनाश जाधव, संतोष पाटील, जय पाटील, रमाकांत देशमुख यांच्यासह वसंतराव नाईक प्रतिष्ठानचे पदाधिकारी व बंजारा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वप्रथम योगेश्वरी देवी येथे रोहन भैया राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरती करून विविध ठिकाणी शालेय साहित्याचे वाटप, आश्रमशाळेत खाऊचे वाटप, वृद्धाश्रमात मदतीचा हात देऊन वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा केल्याबद्दल रोहन भैया राठोड, पवन भैया चव्हाण यांनी बंजारा बांधवांचे आभार मानून अशा पद्धतीनेच सामाजिक उपक्रमाने वाढदिवस साजरा करावा असा सल्लाही यावेळी दिला. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
हो, आपल्या वाढदिवसानिमित्त मित्रमंडळाच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले आणि आज वसंतराव नाईक चौकामध्ये सुद्धा आपण जी आपण चौक पाहतो ही आपल्या संपूर्ण पुढाकाराने निर्माण झालेला आहे. काय वाटते आपणास?
जो मित्रपरिवार आहे माझा, तसेच वसंतराव नाईक प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून तसेच पूर्ण सामाजिक बांधिलकी सांभाळून विविध कार्यक्रमाचे आयोजन केले. तसेच आपण शा शासकीय रुग्णालयात फळे वाटप, मूकबधीर शाळा असतील तिथे शालेय साहित्य वाटप किंवा अंबाजोगाई सर्कलमधले जेवढे काही जिल्हा परिषद शाळा, तांड्या वस्तीवरच्या शाळा आहेत तिथं आपण शालेय साहित्य वाटप करत आहोत. हे मला आनंद वाटतो की आमचा मित्रपरिवार हा इतर खर्च टाळून एक शालेय साहित्य वाटप किंवा या गोष्टीवर जास्त भर देतो, याबद्दल त्यांचा धन्यवाद देतो.
आमचे मित्र, परम मित्र, जिवलग मित्र रोहन भैया राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व मित्रपरिवारांना इतर खर्च टाळून एक वसंतराव नाईक यांच्या चौकाचं सुशोभीकरण असेल, सामाजिक उपक्रम असतील, ग गोरगरिबांना फळ वाटप असेल किंवा आणखीन अन्य इतर उपक्रम राबवत सामाजिक बांधिलकी जपत यांचा आज वाढदिवस साजरे करत असताना सर्व मित्रपरिवाराचे आभार व रोहन भैया राठोड यांना सर्व मित्रपरिवाराकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्वप्रथम माझा सर्वांना जय सेवालाल, जय वसंत, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. आज खरंच एक खूप आनंदाचा दिवस आहे की जे माझ्या लहान्या भावाचा वाढदिवस आहे.
अ, कसं असतं ना, वाढदिवस म्हणले की डी जे पार्ट्या ह्या गोष्टी असतात, पण ह्या गोष्टी टाळून अम, रोहन भैया राठोड यांनी असा सामाजिक उपक्रम राबविला आहे की त्याची प्रेरणा इतरांनी घ्यावी. त्यात आपलं शालेय साहित्य वाटप, आरोग्य शिबिर, फळ वाटप, वृक्षारोपण किंवा हा जो चौक सजवला आहे तर पूर्ण रोहन भैया राठोड यांनी अ, सजवला आहे. त्यांचे सामाजिक उपक्रम बघून आम्ही सर्व मित्र परिवार त्याच्या सामाजिक कार्याला आम्ही अ, बघून अ, त्याला सहकार्य करतो. तो सदैव त्यांच्यासोबत आम्ही सर्व मित्र परिवार राहतात. याबद्दल मी त्यांना वाढदिवसाच्या अगदी मनपूर्वक त्यांच्या कार्याला आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या वसंतराव नाईक प्रतिष्ठानच्या माध्यमातून मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या कार्याला खरंच खूप कौतुकास्पद त्यांचं कार्य, ज्यांनी की इतर खर्च टाळून अ, सामाजिक कार्य करत आहेत. अ, हे यांच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि पुन्हा त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. बस.